स्तोत्र. उमलत्या कळ्यांनी तमाल अलंकृत, जैसे भ्रमरी तेथे होते आश्रित. श्रीहरी रोमांच्या भूषणांनी पुलकित, तेथे लक्ष्मी कटाक्षलीला तद्वत नित्यवर्षत. मंगलाधिष्ठित लक्ष्मीची ती कटाक्षलीला, तद्वतच राहो मजवरी नित्यमंगला. गुंजारव विकसित कमलावरी भ्रमराचे, क्षीरकन्या अवलोकित मुखकमल मुरारीचे. असावा तोची कटाक्ष लज्जायुक्त, प्राप्त होण्या मज धनवैभव नित्य. श्रीहरी देई शोभा सामर्थ्य देवाधिपतीस, लक्ष्मी देई आनंद त्या मुररिपू श्रीहरीस. त्याच अत्यानंदी नयन कटाक्षाने, तू क्षणिक पहावे मजकडे कृपा दृष्टीने. आनंद कंद मुकुंद निद्रिस्त शेषावर.